Audio Jungle.
सर्वधर्मीय विवाह सोहळा समाज कल्याण आयुक्त यवतमाळ आणि तीन संघटना मिळून यवतमाळ जिल्ह्यातील जांभोरा येथे हनुमान पंथ मंदिरात नुकताच पार पडला. यावेळी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. समाजकारी समाज कल्याण आयुक्त श्री चक्रनारायण हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनीही मार्गदर्शन केले. या विवाह सोहळ्याला मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलं.
बौद्ध धर्मातील विवाह बौद्धाचार्य आणि हिंदू धर्मातील विवाह जोगदंड साहेबाकडून करून घेण्यात आला.
या कार्यक्रमानिमित्त मंचावर सर्व उपस्थित पाहुण्यांचं मी संस्थेच्या वतीनं शब्दसुमनानं स्वागत करतो.
पहा याबाबत ही सविस्तर बातमी.
तसेच या कार्यक्रमामध्ये सहभागी होणारे सर्व नवीन दाम्पत्य यांचं सुद्धा मी या ठिकाणी शब्दसुमनानं स्वागत करतो आणि यांना यांच्या उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा देतो. अद्वैत कलामंच बहुउद्देशीय संस्था आणि बापू बहुउद्देशीय संस्था श्री अमोलजी नगराळे आणि आमचे मित्र गगनजी आमटे यांना मी जवळजवळ बारा ते पंधरा वर्षापासून हे या क्षेत्रामध्ये यांचं म्हणजे चांगला सामाजिक उपक्रम राबवतात. संस्थेवर इतरही ते त्यांचे कामं चांगल्या प्रकारे चालू असतात.
प्रति पराक्रमाने हा कार्यक्रम येथे संपन्न होत आहे.
अमोल भाऊ खूप वर्षा
गगनभाऊ आमटे यांच्या उपस्थितीत आणि यांच्या परिश्रमाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
जय मंगलानी. मी शेवटच्या तीन गाथा घेणार आहोत. पहिल्या गाथेला वधूवरांनी सूचनेकडे लक्ष असू द्यावं. मी पहिली गाथा जेव्हा म्हणेल आणि साधुकारचा उच्चार होईल तेव्हा वधूने वराच्या गळ्यामध्ये पुष्पमाला अर्पण करून त्याची मशाल निर्माण करून त्यांना प्रकाशमय करणारे बोधिसत्व परमपूज्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, देशामध्ये समता प्रस्थापित व्हावी म्हणून अहोरात्र कर्तव्य उपस्कार क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबाजी फुले या त्रिमूर्तीला मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या विवाह मेळाव्याचे अध्यक्ष आदरणीय साहेब आणि समाज कल्याण आयुक्त सन्माननीय चक्रनारायण साहेब आणि या मंचावर उपस्थित असलेल्या सर्वच पाहुण्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि आजच्या या विवाह मेळाव्याला उपस्थित असलेले आणि या मेळाव्याचे आयोजक यांचे यांना धन्यवाद देतो. खरोखर हा स्तुत्य असा उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या उपक्रमामुळे समाजाचे आणि गोरगरिबाचे आर्थिक जे आज शोषण होत होते ते आज आपण थांबवलेले आहे आणि या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं. खरोखर आपण धन्यवादास पात्र आहात. मी बौद्ध धर्मीय पद्धतीने विवाह पार पाडणार आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये किती रुपयाची बचत झाली हे आपण जाणता. आज डीजेचा खर्च एका जोडप्याला कमीत कमी वीस हजार रुपये होत होता. आज किती जोडपे आहे याचा हिशोब तुम्ही करा. एवढ्या रुपयानं फक्त एकाच खर्चाचा तुमचा बजेट कमी झालेला आहे. म्हणून घार घार घासल्याने तलवार धारेवर येत असते, दूषित पाणी एका ठिकाणी साचल्याने होत असते. मी नव्हे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले, अरे परिवर्तन नाचल्याने नव्हे, पुस्तक वाचल्याने होत असते, पुस्तक वाचल्याने होत असते. म्हणून पुस्तकावर भर द्या. या नाचण्याच्या नादात न लागता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकावर भर देण्याचं सांगितलेलं आहे. म्हणून मी जास्त अधिक न बोलता या ठिकाणी विवाहाला सुरुवात करतो आणि बौद्ध धर्मीय पद्धतीने विवाह लावून घेणाऱ्या सर्व जोडप्यांना आणि हिंदू पद्धतीने विवाह लावून घेणाऱ्या सर्व हिंदू धर्मीय जोडप्यांना मी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि विवाहाला सुरुवात करतो. सर्वांनी हात जोडायचे आहे आणि पायातील पादांत्र आपण बाहेर काढून ठेवायचे आहे. बौद्ध धर्मातील रीतिरिवाजानुसार आपण सर्वांनी कोणताही कार्यक्रम आपण त्रिशरण पंचशीलेपासून सुरुवात करत असतो, म्हणून सर्वांनी हात जोडावे आणि मी त्रिशरण पंचशील म्हणण्याचे प्रयत्न करतो. माझ्याबरोबर आपण सुद्धा त्रिशरण पंचशीलेला सुरुवात करायची आहे. जो माणूस त्रिशरण पंचशीलेचं आपल्या जीवनामध्ये पालन करेल तो माणूस आपला जीवन कार्य सुखी समृद्ध जगल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बांधवांनो, आपण त्रिशरण पंचशीलेचं पालन आपल्या जीवनामध्ये करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो.
अरहं सम्मा संबुद्धो बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पंचशीला. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरय मज्ज प्रमाद ठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. मी या ठिकाणी बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाच्या पूजापाठाला सुरुवात करतो. अगदी शॉर्टकटमध्ये, जास्त वेळ न घेता मी अवघ्या पाच मिनिटाच्या आतमध्ये पूजापाठ आटोपता घेतो. वन्न गंध गुणोपेतं एतं कुसुम संतती पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादं सरोवरे. पूजयामि बुद्धं कुसुमेन नेनं पूयेन मेतेन लभामि मोक्षं. पुष्पमिलायति यथायि धम्मे कायो तथा याति विनाश भाव. घनसारपदीतेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीप संबुद्धं पूजयामि तथागतं. सुगंधिकाय वदन अनंत गुणगंधिना सुगंधिना गंधेन पूजयामि तथागतं. बुद्ध धम्मंच संघ सुगतो तनुभवा धातु धातु गब्बे लंकाये जम्बुदीपे तिजसर पुरवरे नागलोके च धूपे सब्बेपि बुद्धस्य बिंबे सकल ददिसे केशलोमादि धातु वंदे सब्बेपि बुद्ध दश बल तनुज बोधिचैते नमामि. वंदामि चैत्यं सब सब ठाणे सुप्रतिष्ठित शारीरिक धातु महाबोधि बुद्ध रूपं सकलं सदा. बुद्ध पूजा. इति पिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरुष धम्मा सारथी सत्ता देव मनुष्यानंद बुद्धो भगवाति. बुद्धं याव जीवित पर्यंतं शरणं गच्छामि. नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वर एतेन सत्यवज्जन होतु मे जय मंगलम. उत्तमंगेन वंदेह पादपंशुवरोत्तम बुद्धो यो खलितो दोषो बुद्धो खमतु तं मम. यं किंचि रतनं लोके विद्यति विविधास्पतु रतनं बुद्ध समं नत्थि तस्मा स्वस्ति भवन्तु मे. यो सिन्नि सिन्नो वरबोधि मूले मारं ससेनं महति विजेत्वा संबोधि मागंचे अनंतयानो लोकोतमो तं पनमामि बुद्धं. धम्मपूजा. स्वाखातो भगवता धम्मो संदिष्टिको अकालिको येहिपस्तिको ओपनायको पच्चतंबो विधिविधि. धम्मं याव जीवित पर्यंतं शरणं गच्छामि. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वर एतेन सत्यवज्जन होतु मे जय मंगलम. उत्तमंगेन वंदेह धम्मंच द्विविधं वर धम्मेयो खलितो दोषो धम्मो खमतु तम्मम यं किंचि रतनगलोके विद्यति विविधास्पतो रतनं धम्म समं नत्ति तस्मा स्वस्ति भवन्तु मे. अट्ठांगिको अरियोपतो जनानं मोक्षपयसो उज्जिको यो मग्गो धम्मो अयं संति करो पनीतो नियानिको तं पनमामि धम्मं. संघ पूजा. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजिपटिपन्नो भगवतो सावक संघो याई पटिपन्नो भगवतो सावक संघो स्वामीजी पटिपन्नो भगवतो सावक संघो. यदं चत्तारि पुरुष युगानि अष्ट पुरुष पुगल्ला यस्स भगवतो सावक संघो. आउन्नियो पाउन्नियो दक्षिणीयो अंजलि करणीयो अनुत्तरो पुयं खेतं लोकस्मातिथि संघं जीवित पर्यन्तं शरणं गच्छामि. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वर एतेन सत्यवचन होतु मे जय मंगलम. उत्तमंगेन वन्द्य संघंच त्रिविधं वर संघेयो खलितो दोषो संघो खमतु तं मम. यं किंचि रतनगलोके विद्यते विविधास्पतो यं किंचि रतनगलोके विद्यते विविधास्पतो रतनं संघ समं नत्ति तस्मा स्वस्ति भवन्तु मे. संघो विशुद्धो वरदक्षणीयो संतिन्द्रियो सबमल्पनीयो गुणे इनेकेई सम्मतिपत्तो अनासवो तं पनमामि भूसंगम. सर्व वधूवरांनी आपल्या ठिकाणी उभं राहावं.